राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक तीन टप्प्यात होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणुकीची आयोगाची तयारी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. चार महिन्यात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे आदेश सुप्रीम कोर्टानं सहा मे रोजी दिले. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगानं तयारी सुरू केली आहे. राज्यात किती पालिका, झेडपींची निवडणूक बाकी आहे ते पाहूया. एकोणतीस महापालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद, दोनशे अठ्ठ्याऐंशी पंचायत समित्या. कोणत्या टप्प्यात कुठे निवडणुका होणार ते पाहूयात. पहिला टप्पा उत्तर महाराष्ट्र, दुसरा टप्पा विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, तिसरा टप्पा मुंबई, ठाणे आणि कोकण. तीन टप्प्यात मतदान कुणासाठी फायदेशीर ठरू शकतं पाहूयात. तालुका पातळीवर प्रचाराच्या संधीसाठी तीन टप्पे उपयुक्त ठरणार. महायुतीचे नेते प्रत्येक ठिकाणी लक्ष घालून शक्तीपणाला लावू शकतात. ठाकरे बंधू एकत्र आल्यास केवळ महापालिकांपुरता प्रभाव राहील. तीन टप्प्यात निवडणुका घेतल्यास ग्रामीण भागात महायुतीलाच फायदा होण्याची शक्यता.